नमस्कार मंडळी, नुकतंच कलर्स मराठीने बिग बॉस मराठी सीझन 6ची घोषणा केली आहे. हे नवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच आता या सहाव्या सीझनचं होस्ट कोण असणार आणि या कार्यक्रमामध्ये कोणकोणते स्पर्धक झळकणार यावरती सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. कलर्स मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आपल्याला या नव्या शोमध्ये कोण कोण हवंय याची यादीच पाठवली आहे. अशातच आता बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात ही अभिनेत्री झळकेल असं आवर्जून बोललं जात आहे. तर ती अभिनेत्री म्हणजे पूर्वा शिंदे. पूर्वा शिंदेने लागिरं झालं जे, जीव माझा गुंतला, पारू अशा लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. तर एका फॅन पेजवर एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. यामध्ये बिग बॉस मराठी 6 मध्ये कोणाला पाहायला आवडेल असं त्यामध्ये लिहिलं आहे. या पोस्टमध्ये पूर्वा शिंदेचा फोटो आणि नाव दिसते. पूर्वाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं या संदर्भाची एक स्टोरी पोस्ट केली आहे. त्यामुळे बिग बॉस मराठी 6 मध्ये पूर्वा दिसेल का याबाबत सध्या चर्चा केली जाते. तर बिग बॉस 6च्या घरात स्पर्धक म्हणून तुम्हाला पूर्वा शिंदेला पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. दरम्यान पूर्वाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या पारू या मालिकेत खलनायकी भूमिका साकारते. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलंय.